जय शिवराय मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरचा Chhaava सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आणि या सिनेमानं संपूर्ण जगामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, पराक्रम आणि त्यांचा इतिहास काय होता ना हे जगाला ओरडून सांगण्याचं काम केलं. हा सिनेमा सुपर डुपर हिट झाला. पण हा सिनेमा पाहिल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एकच खंत होती, ती म्हणजे शंभूराजांना सुटून जाण्याची एक संधी मिळायला हवी होती. कदाचित या महाराष्ट्राचा आणि भारतभूमीचा नाही तर संपूर्ण जगाचा इतिहास पूर्णपणे वेगळा असता. संपूर्ण जगावरती मराठ्यांनी भगवा फडकवला असता. आपल्याला नेहमी असं वाटतं की शंभूराजांना मावळ्यांनी वाचवायला हवं होतं. खरं तर इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचे 2-3 प्रयत्न झाले होते. त्यातला एक प्रयत्न धनगर समाजाच्या काही तरुण पोरांनी कराडच्या जवळ मुघलांच्या फौजेवरती हल्ला करून शंभूराजांना वाचवण्याचा एक धाडसी प्रयत्न केला होता. काय घडलं होतं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरात मुकर्रब खानानं कैद केलं. तो आपल्या सैन्याला म्हणाला, जल्दी करो, वक्त नहीं है हमारे पास. जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर संभाजीराजांना घेऊन बहादूरगडाकडे चला. मलकापूर मार्गे मुकर्रब खानाच्या फौजेनं वारणा नदी ओलांडली. कराडच्या जवळ मोगलांच्या फौजेचा तळ पडला. संभाजीराजांना कैद केल्याच्या आनंदामध्ये मोगल जल्लोष करत होते. त्या कराडच्या तळावर मोगल सैन्य एकमेकांना छात्या भिडवत मिठ्या मारून जल्लोष साजरा करत होते. सुना काफिर, संभा कैद हुआ, सुभान अल्लाह असा जल्लोष मोगली सैन्याकडून सुरू होता. इकडे पाथरपूरच्या धनगरवाड्याजवळून काही गावकरी मगापासून घाबरेघुबरे होऊन गावाकडे पळत होते. वाटेत एकमेकांच्या कानामध्ये काहीतरी कुजबुजत होते. लोकांच्या त्या गूढ हालचाली आणि पळापळ बघून धनगरवाड्याच्या समोर उभे असणाऱ्या 7-8 पोरांना काहीतरी गडबड असल्याचं लक्षात आलं. पलीकडच्या झाडाखाली पाथरपूरचे काही शेतकरी उभे होते. ते गंभीर स्वरात आणि दबक्या आवाजात आपापसात काहीतरी कुजबुजत होते. लय वंगाळ झालं, असं व्हायला नको होतं. देवा थोरलं महाराज जाऊन अजून 10 वर्ष झाली नाहीत, तोपर्यंत त्यांच्या लेकराचं हे हाल व्हावत. धनगरवाड्यासमोर उभ्या असलेल्या 7-8 पोरांमधलं एक पोरगं धिटाईनं पुढे झालं. त्या गावकऱ्यांना विचारू लागलं, काय व पाहुणं, एवढं कानात तेल घालून काय बोलताय? एक गावकरी म्हणाला, आपल्या शंभूराजांसोबत घात झाला रे पोरांनो. शंभूराजांना कैद केलं दुश्मनानं. साखळदंडानी बांधून फरफटत ओढत घोड्याच्या पाठीवरती लादून मोगल त्यांना घेऊन चाललेत. तो शेतकरी पाण्यानं भरलेले डोळे पुसत त्या तरण्या बांड पोरांना सांगत होता. ते बोल कानावर पडताच त्या धनगरांच्या पोरांची तोंड पांढरी ठाक पडली. ती भयंकर बातमी आता गावात वाऱ्यासारखी पसरत होती. आया बहिणी प्रचंड दुःखी झाल्या होत्या. जाणती माणसं रडत होती. आपल्या घरातलंच कोणी दगावल्यासारखं सगळ्यांची अवस्था झाली होती. ते झपाट्यानं बदलणारं वातावरण बघून धनगरांची ती लेकरं हादरली. पोरं गळ्यात गळा घालून हमसून हमसून रडू लागली. एकानं दुसऱ्याला विचारलं, काय करायचं रे आता?
देवा मल्हारी राया, काय झाला हा म्हणायचा घोळ. मगाचपासून ओक्साबोक्शी रडणारी ती पोरं आता शांत झाली होती. आसवांचा पूर आता आटला होता. त्या 7-8 पोरांच्या कानशिल्या आणि धमन्या गरम झाल्या होत्या. जणू त्यांच्या देहातच शेकोट्या पेटल्या होत्या. हात शिवशिवू लागले. एकानं विचारलं, सांग दादा, आता काय करायचं? गड्यानो, काय करायचं म्हणून काय पुसतार? मेंढ्यांच्या कळपात हळूच घुसलेल्या लांडग्यावर झडप घालणारी आणि जिवंत लांडग्याचा जबडा फाडणारी आपली धनगरांची अवलाद आहे. आपल्या डोळ्याला गुंगारा देऊन ते सैतान आपल्या राजाला घेऊन चालल्यात. त्या सगळ्यांची हाडं मोडू. चला निघा. हातात मिळेल त्या काठ्या कुऱ्हाडी घेऊन पोरं निघाली. तहानभूक विसरलेली ती धरणीची 7-8 लेकरं हातात मिळेल त्या काठ्या कुऱ्हाड्या घेऊन कराडच्या दिशेनं चालू लागली. त्यांच्या पायांना 10 हत्तीचं बळ आलं होतं. छात्या धडधडत होत्या. न थांबता न थबकता ती 8-10 लेकरं रात्रभर धावत होती. त्यांच्या कमरेच्या कातडी करदोड्यात बांधलेल्या काठ्या कुऱ्हाडी अक्षरशः शिवशिवत होत्या. कराडचा मोगलाई तळ मध्यरात्री डाराडूर झोपला होता. बाजूच्या कोयनेच्या पात्रातून थंडगार वारा वाहत होता. तळावरील पहारेकरी आणि चौकीदार जागे होते. जागोजागी मशाली पेटल्या होत्या. शेळीच्या खंडव्यात बसलेल्या लांडगेला शोधण्यासाठी जसा हुशार धनगर दबकत दबकत पावलं पुढे टाकत असतो, तशी ही धनगरांची 7-8 पोरं आपल्या राजाला कैद करणाऱ्या लांडगेच्या शोधात पुढे निघाली होती. येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव या आरोळ्या ठोकत त्यांनी समोर दिसणाऱ्या पहारेकऱ्यांवर झडप घालायला सुरुवात केली. आपल्या चिवट हातांनी त्यांच्या हातातील दिवट्या हिसकावून घेतल्या. बघता बघता झटापट झाली. पोरांनी जळत्या दिवट्या पहारेकऱ्यांच्या एका तंबूवर फेकल्या. बघता बघता तंबू धडाधड पेटू लागला. कापरानं जसा पेट धरावा तसा तंबूमध्ये आगीचा डोम उठला. भागो भागो, आग आग असा एकच गलका उडाला. तंबूच्या आतून या अल्ला बचाव अशा किलकाऱ्या ऐकू येऊ लागल्या. पोरांनी सोबत आणलेल्या काठ्या कुऱ्हाडी हातात घेतल्या होत्या. त्यांनी समोर येणाऱ्या मोगल सैनिकांना धोपाट्या घालून मागं लोटायला सुरुवात केली. मोगलांच्या तळावरील तंबूला लागलेल्या आगीपेक्षा त्या पोरांच्या उरात लागलेली आग जास्त भडका घेत होती. ते बेंबीच्या देठापासून ओरडत होते. समोर दिसणाऱ्या मोगली सैनिकावर घाव घालत होते. पण पोरांच्या जिद्दीपेक्षा मोगलाई तळाची ताकद दांडगी होती. बाजूचे मोगली सैनिक तलवारी घेऊन त्या पोरांच्या दिशेनं धावत येत होते. त्या 8-10 रानपाखरांना ताबडतोब जेरबंद केलं गेलं. मोगलांच्या शेकडो तलवारींनी त्यांच्या शरीराच्या खंडोळ्या केल्या.
आपल्या राजाला वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या पोरांचा प्रयत्न अपयशी ठरला. कराडच्या मोगली तळावर शंभूराजांना वाचवण्यासाठी धनगरांच्या 7-8 पोरांनी आपलं बलिदान दिलं. मित्रांनो, कदाचित शंभूराजांना सुटून जाण्याची एक संधी मिळाली असती ना, तर आज संपूर्ण जगावर मराठ्यांचा भगवा फडकला असता.